30 आणि 4.
चारावर चार म्हणजे 34.
मग 34 म्हणजे 30 आणि 6.
अगं, चारावर चार म्हणजे 34. काय हो, बरोबर का नाही?
जा तिकडं, मला येडं करीत ह्या दादा.
मग तुला शाळा शिकाय काय झालं तर?
मग तुम्ही शिकवायचं ना मला.
हा, आमच्या आलं वय.
काय किती?
किती 34?
ए, नको बाय, मा काही सांगाय देताना टाकून म्हणशील पाहे किती येडं काढलंय.
34 किती सांग मला आधी तू.
मी नाही सांगणार. 30 आणि 4.
ही पोरगी मगाचपासून चारावर चार 34 म्हणत होती बघा. किती शिकवायचं, किती शिकवायचं? हा, शाळा शिक म्हटलं तर शाळा शिकायचं नाही.
तुम्ही यांनी शिकवायला पाहिजे ते यांनी.
ठेवलंय, त्यांनी शिकवाय पाहिजे काय पण.
हा?
तू बंदच करणार नाही व्हिडिओ मी बघ तू.
बाया
दादा बिदा काय नाही अजिबात.
बाया विचारू की पण दादाला तर विचारू द्या.
विचार की काय मग विचारायचंय.
दादा म्हणा हो मुकाटी किती मला. 3 आणि 4 म्हणताय, म्हणा हो मुकाटी किती?
30 आणि 4 34.
लयच.
बघा मग मी 30 आणि 3 वर्षाची आहे. एक वर्ष मोठ्या बहिणीच्या याच्यावर लावलेलं आहे. त्यात हा.
30 आणि 3. 30 आणि 3 होय. म्हणजे किती 30 आणि 3 ते सांग आता. गबसा की तुम्ही, जाऊ दे बाबा.
33 33 सांगितलं रे बाबा, मरू दे तिकडं.
चालली नोकरी करायला. पगार मग जाईल का पगार? हं?
तेवढीच टॅलेंटेड आहे.
होय.
होय दादा, अहो मी जर जॉबला लागले तर बघा कुठल्या कुठं जाईन बहीण.
हा. हा, पगार मग जाईल का पगार?
हा, भावाला बोलीत जाईन मी, जसं वयाचं विचारते ना दादाला तसं विचारीन.
हो तर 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 लय दादाची लाडकी माहिती की.
बहीण लाडकीच असते.
पाळण्यात असताना लगीन केलंय, काय म्हणायचं आता ह्या पोरीला.
आमच्यात तसंच असतं बाबा, पाळण्यात असतानाच लग्न असतं.
आता सांग की मी तिथं लगेच येते पोलीस घेऊन.
होय शपथ.
तू आता लग्न तर 18 वर्षाच्या आत करून दाखव, मग बघ पोलीस घेऊन लगेच येणार का नाही.
ते जुना जमाना होता जुना.
आता आत्ताच बोल, आत्ताच आता लगेच बघ पोलीस घेऊन येते का नाही मी.
किती वयाच, मी किती वयाची आहे?
तू आहे 4 आणि 4.
हा, 4 आणि 4 8 होय दादा.
हा, 34.
3 आणि 4.
<laughs>
3 आणि 4.
<laughs> तुम्ही काहीतरी
तुम्ही सांगितलं माझ्या माणसांना मी 4 आणि 4 34.
त्या व्हिडिओ मध्ये टाकते ना माझं, सांगा गाणं टाक म्हणा.
नाही, गाणं बिणं नाही टाकणार मी, हेच टाकणार.
आयो
बघा शाळा शिकलं नाही की कसं होतं.
नाही नाही, शिकलेले आहे मी हो.
हम्म. शिकलेली आहे? सांग मग वनचं स्पेलिंग सांग मला. वन म्हणजे किती सांग.
मला नाही सांगायचं बाया.
<laughs> वन म्हणजे किती सांग.
बाया लेकराला कितीतरी येडागत करतात या.
लेकरू कसं चॅप्टर आहे माहितीये का?
चॅप्टर नाही बाया, साधं सिंपल आहे, साधं सिंपल.
गाण्यांचा व्हिडिओ म्हटलं की पुढं पुढं पळती हा, आणि 34 म्हटलं की मग मागं बसती.
आता नाही येणार मी पुढं.
<laughs>
आबरूचं खोबरं व्हायचं ना. सफरचंदला सफरचंद आले वहिनी.
आले पण आणि चोरून नेले पण.
बया पण कोणी नेले चोरून ते असे?
आतापर्यंत चोरांनी कधी नावं सांगितलीत का ग? काय वेड्यासारखं विचारते प्रश्न.
नाही सांग, नाही नाव सांगितलं पण तरी पण
चोर काय नाव सांगून जातो का?
मी मोबाईलसाठी फार मी येडी होते. मोबाईल फक्त फक्त असं जर आणि मोबाईलवर केलं तर कधीतरी लय असं वाटलं की मला मोबाईलच घ्यायचा नाही, की मग मोबाईलला मी हात नाही लावणार.
आणि
मग तर ठेवून दिला ना, मग किती फोन येऊ दे आणि किती काही होऊ दे, मी अजिबात मोबाईल घेत नाही.
अजून?
<laughs> रेकॉर्ड चाललंय मा इकडं.